नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी, का ते तुम्हाला लगेच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊयात आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तयार आहात ना मग? चला सुरुवात करूया. आज राष्ट्रीय बालिका दिन आहे. मुलींच्या सशक्तीकरणासाठी आणि शिक्षण, आरोग्य व समानतेच्या अधिकारासाठी हा दिवस साजरा केला जातो. आज आंतरराष्ट्रीय शिक्षण दिन. शिक्षणाच्या महत्त्वावर जागतिक पातळीवर भर देण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस जाहीर केलाय. आता पाहूयात इतिहासातील महत्त्वाच्या घटना. इसवी सन सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरतवर स्वारी करून स्वराज्याची ताकद दाखवली. यामध्ये त्यांनी प्रचंड संपत्ती हस्तगत केली आणि मुघलांना धडा शिकवला. अठराशे अठ्ठेचाळीस साली कॅलिफोर्नियामध्ये सोन्याचा शोध लागला, ज्यामुळे लाखो लोकांनी तिथे स्थलांतर केलं आणि गोल्डन रश सुरू झाली. एकोणीसशे चोवीस साली हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा फ्रान्समध्ये सुरू झाल्या, ज्यात सोळा देशांनी सहभाग घेतला आणि हिवाळी खेळांना नवा आयाम दिला. एकोणीसशे पन्नास साली भारतीय संविधान स्वीकारण्यात आलं आणि सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. हा दिवस भारतीय न्याय व्यवस्थेसाठी महत्त्वाचा मानला जातो. आता पाहूया जन्मदिवस विशेष. आज करुणानिधी तमिळनाडूचे मुख्यमंत्री यांचा जन्मदिवस. ते लेखक व राजकीय नेते होते, ज्यांनी सामाजिक आणि सांस्कृतिक सुधारणांमध्ये मोठं योगदान दिलं होतं. आज नील डायमंड यांचा जन्मदिवस. ते प्रसिद्ध अमेरिकन गायक व गीतकार होते. त्यांच्या संगीताने पॉप आणि रॉक क्षेत्रात लोकप्रियता मिळवली. आज म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली विन्स्टन चर्चिल, ब्रिटनचे माजी पंतप्रधान व दुसऱ्या महायुद्धातील महान नेता, जे नोबेल पारितोषिक विजेते होते, त्यांची आज पुण्यतिथी. आज म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद साली रोशन आरा बेगम, हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका, ज्यांनी तानसेनच्या परंपरेचे संगोपन केलं आणि गाण्यात नवे मानदंड निर्माण केलं, आज त्यांची पुण्यतिथी.